श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज देखील आपण अशा समाजात राहतो जिथे केवळ पुरुषांना महत्त्व दिलं जातं. आज देखील जेव्हा कोणाच्या घरी मुलीचा जन्म होतो तेव्हा घरातले सर्वजण निराश होतात. यामागचं खरं कारण म्हणजे माणसांची अज्ञानता, जे मुलीला एक ओझं समजतात. पण हे ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल की मुलीचा जन्म सगळ्यांच्या घरी होत नाही. फक्त त्याच घरी मुलीचा जन्म होतो जी लोक भाग्यवान असतात, ज्या लोकांनी पूर्वजन्मात अनेक पुण्यकर्म केलेले असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की देव कोणत्या घरात मुलीचा जन्म होण्यासाठी निवड करतात आणि कोणते पुण्यकर्म केल्याने एखाद्या व्यक्तीला मुलीचे आईवडील होण्याचा मान मिळतो. आपला इतिहास हे स्पष्ट करतो की मुलगी म्हणजे एक ओझं नसून सौभाग्य असतं. महाभारतामध्ये एक प्रसंग आहे. अर्जुन भगवान श्रीकृष्णाला विचारतात, हे माधव, कोणत्या कर्मामुळे एखाद्याच्या घरी कन्यारत्न प्राप्त होते? त्यावर श्रीकृष्ण म्हणतात, जर मुले भाग्याने जन्माला येतात तर मुली सौभाग्याने जन्म घेतात आणि जे स्त्री पुरुष पूर्वजन्मी खूप पुण्य करतात त्यांनाच मुलीचे आईवडील होण्याचा मान मिळतो. इतकंच नव्हे तर श्रीकृष्ण सांगतात, मुलीच्या जन्मासाठी अशा घराची निवड केली जाते तिथे तिला सांभाळण्याची ताकद असते. कारण तिन्ही लोकांमध्ये स्त्री अशी आहे जिने सर्वांचं ओझं स्वतःवर घेतलं तरी तक्रार करत नाही. श्री